राज्य महाराष्ट्र, इथली बोलीभाषा मायभाषा मराठी, पण आमच्या इथल्या शाळांमध्ये सक्तीची अनिवार्य केली जाते हिंदी. खरं तर हा निर्णय आला शासनाचा की ज्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या मराठी आणि इंग्रजीच्या माध्यमांमध्ये तृतीय भाषा हिंदी ही अनिवार्य असेल. अनिवार्य म्हणजे सक्तीची लादली जाणारी भाषा. आणि हा निर्णय आला आणि त्यानंतर अनेक स्तरातून मतमतांतर समोर यायला लागली की ही भाषा सक्तीची अनिवार्य करणं चुकीचं आहे आणि काही जण असंही म्हणताय की हा निर्णय स्वागतार्ह आहे. तर नेमकी कुठली बाजू बरोबर आहे, कुठला मुद्दा लोकांचा बरोबर आहे ते जाणून घेऊयात आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून. तर नमस्कार, मी शुभम दांडे आणि तुम्ही पाहतात VishayKa Marathi. तर मुद्दा असा आहे की एकीकडे जिथे आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी शाळा आपल्या अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहे, त्यांचं अस्तित्व धोक्यात आहे, अशा वेळेस त्या मराठी शाळांना वर आणण्यासाठी, त्या मराठी शाळांसाठी काहीतरी उपाययोजना, नवीन नवीन उपक्रम आणण्यापेक्षा इथे हिंदी भाषा अनिवार्य केली जाते. हे खूप अतिशयोक्ती होतंय का की नाही आम्ही खूप महाराष्ट्रीयन आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे, मग आमच्याकडे दुसरी कुठलीच भाषा नाही आली पाहिजे म्हणून विरोध होतोय का? तर अजिबात नाही. तर मुद्दा सरळ आणि सोपा आहे. इथली आपलं राज्य महाराष्ट्र आहे आणि इथली म-, मायबोली भाषा आहे मराठी. तर त्यावेळेस ह्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्याचा मोठं करण्यासाठी खूप प्रयत्न होत आहेत, पण त्यावर हिंदीची सक्ती का? आपण इतर अनेक राज्यात बघतो, साऊथमध्ये जातो त्यावेळेस ते त्यांची भाषा अभिमानाने बोलतात आणि त्यांचीच भाषा बोलतात. अशा ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या मराठी भाषेला वर नेण्यापेक्षा त्या भाषेला अडथळा निर्माण करण्यासाठी अशा भाषांची सक्ती का करतोय? सक्ती, सक्ती आणि अनिवार्य हा शब्द सतत पुढे येतोय, कारण मुद्दा तोच आहे की एका ठिकाणी आम्ही हा सुद्धा अभिमान बाळगतो की आमचे राजे छत्रपती संभाजी महाराज यांना तेराहून अधिक भाषा ज्ञात होत्या, त्यांना त्याविषयी ज्ञान होतं आणि ते त्या भाषा बोलू शकत होते. याचा आम्हाला जितका अभिमान आहे तितकंच आम्ही हिंदी भाषा जेव्हा शाळेमध्ये अनिवार्य सक्तीची होती त्याला विरोध का करतोय? तर विरोध हा सक्तीला आहे, त्या अनिवार्य करण्याला आहे. कारण की कुठलीही गोष्ट तुम्ही सक्तीने लादू शकत नाही. आज मराठी भाषा इथली गरज आहे, त्याचं, अ, संवर्धन होणं गरजेचं आहे, त्यामुळे इथल्या शाळांमध्ये मराठी असलीच पाहिजे. पण मग हिंदीची सक्ती का? ती ऐच्छिक असू शकते, ज्याला शिकायची इच्छा तो घेईल, तो शिकेल. आणि तुम्ही असं हळूहळू मराठी शाळांमध्ये किंवा इतर शाळांमध्ये हिंदी घुसवून तुम्ही एक प्रकारे बाहेरून जो मुद्दा अनेकदा गाजतो की आपण देश म्हणून एक संघ आहोत, पण राज्य म्हणून सुद्धा आपलं काहीतरी अस्तित्व आहे. या राज्यामध्ये जेव्हा वेगवेगळ्या राज्यातनं लोकं येत आहे, नक्कीच कामानिमित्त लोक प्रवास करतात, इथे येतात, कामधंदे करतात, ठीक आहे, तो वेगळा मुद्दा आहे. पण त्या निमित्ताने आल्यावर इथल्या राज्याची इथली भाषा शिकण्यासाठी त्यांना शाळेसारखा उत्तम पर्याय कुठेच मिळणार नाही, जिथून त्यांची मुलं शिकतील, जे कदाचित इथेच काम करतील, त्यांना तर मराठी आली पाहिजे. पण जर तुम्ही असा एक पायवाट काढून दिली की तुम्हाला हिंदीसुद्धा शिकता येईल किंवा मराठी सक्तीची आहेच, पण मग हिंदीचा पर्याय दिल्यामुळे ते मराठी शाळांमध्ये येऊन शिकणार आहे का नाही, ते इंग्रजी शाळांमध्येच जाणार आहे. कुठेतरी तुम्ही स्पर्धाच निर्माण करताय ना. आणि हळूहळू हे इंग्रजीचं हिंदीचं प्रमाण वाढल्यावर मराठी कुठच्या कुठे एका कानवड्यात पडायला वेळ नाही लागणार. त्यामुळे हा हिंदीला असलेला विरोध कुठेतरी योग्य असाच वाटतो. तर त्यामुळे हिंदीची सक्ती आणि खास करून पहिली ते पाचवीच्या त्या लहान वयातल्या पोरांवर हिंदीची सक्ती करण्यापेक्षा मराठीचा संस्कार हा कुठेतरी झाला पाहिजे आणि त्यामुळे या हिंदी भाषेला सक्तीचा करण्याला विरोध आहे. आणि त्यावर तुमचं काय मत आहे की मराठी शाळांमध्ये खास करून महाराष्ट्रातल्या मराठी आणि इंग्रजीच्या माध्यमांमध्ये तृतीय भाषा म्हणून हिंदीची सक्ती केली जाते, हा मुद्दा योग्य आहे का? त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण विषयांसाठी Vishayka Marathiला सबस्क्राईब करा.